वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय Balasaheb ambeskar यांच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय फुंडकर सर, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रभाताई शिरसाट, या ठिकाणी उपस्थित असलेले मीडिया प्रमुख ॲडव्होकेट बेलसरेजी, या ठिकाणी उपस्थित.
पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीला आघाडीत नव्हतो त्यावेळेस, पण त्याच्याच बरोबर असणाऱ्या काही सूचनाही आम्ही त्या ठिकाणी मांडल्या होत्या. 48 पैकी किमान 15 जागा या ओबीसी समाजाच्या कॅन्डिडेट असले पाहिजेत, अल्पसंख्याक समाजातले असले पाहिजेत. आणि तिसरा मुद्दा की ज्याच्याबद्दल वेगळ्या अर्थाने घेतला जातो, साठी आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर यापुढे युती करणार नाही असं आश्वासित करावं. आणि ते घटक शक्य असेल त्या घटक पक्षांना तर त्याचा एक लेखी मसुदा, मी जसं म्हटलं की ह्या की सेक्युलर मतदाराला हे शाश्वत वाटलं पाहिजे की माझं मत हे सेक्युलर पार्टीलाच जाईल आणि हा पक्ष सेक्युलरच राहील, ही त्याला खात्री देण्याचा प्रश्न होता. महाराष्ट्र विकास आघाडी काय भूमिका घेते याच्याकडे आम्ही आता वाट पाहतो.
बाळासाहेब, सकाळीच आपण एक सूचना दिलेली आहे की तुमच्या बोलल्याशिवाय कोणी पदाधिकारी महाविकास आघाडीच्या बैठकीत जाणार नाही. Sanjay raut म्हणतात की बाळासाहेबांच्या म्हणण्याचा गैरअर्थ काढू नका.
ते नाही, आम्ही असताना आणि उत्साही असले की कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्येच भांडणं लागतं.
15 जागेंवरनं वाद आहे आणि शिवसेना आणि NCP यांच्यामध्ये 9 जागेवरनं वाद आहे. आता यांचं हे रिझॉल्व 7 तारखेपर्यंत होणार असेल तर स्वागतार्ह असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
आता आपण म्हटलं होतं स्वतंत्रपणे जर लढलो आपण तर 6 जागा जिंकणार, महाविकासमध्ये आले तर किती जागा मिळतील वंचित?
महाविकास आघाडीचा मी मागे म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेच्या परिस्थितीनुसार आपण 40 जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणालो होतो, मिनिमम 40 जागा. परवा दिवशी मला असं प्रेसने असंच विचारलं की समजा युती झाली नाही असं धरून चाला आणि तुम्हाला एकटं लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा जिंकू शकता? ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम 6. आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बीजेपी यांच्याच मधला असणारा सामना होईल अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, 6 जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचितमुळे? त्या जागांचा आकडा किती असेल?
मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी. हा बोल.
बाळासाहेब, तुम्ही म्हणता की तुमची लढत भाजपसोबत होईल, म्हणजे महाविकास आघाडीची महाराष्ट्रात ताकद नाही असा याचा अर्थ समजायचा?
एक लक्षात आपण ठेवलं पाहिजे, या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना आणि बीजेपी यांची युती होती, तेव्हा बीजेपी 23 जागांवरती लढत होती आणि उरलेल्या जागांवरती गेले 20 वर्ष ते लढलेले नाही.
दुसरं असं आहे की काँग्रेस आणि NCP हे सुद्धा 2004 पासून एकत्र लढतायत अशी परिस्थिती आहे. त्यांचा समझोत्याचा फॉर्म्युला तोच, त्यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला सुद्धा तोच. त्याच्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये काँग्रेस लढली नाही तिथे त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आणि ज्या ठिकाणी NCP लढली नाही त्या ठिकाणी त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे. आम्ही असणारा त्या सगळ्यांना असं म्हटलंय की ही रियालिटी लक्षात घेऊन तुम्ही आपसातलं सेटलमेंट करा.
बाळासाहेब, एकंदरीत परिस्थिती पाहता असं वाटते का की तुमचं त्यांच्याशी जमेल असं?
आमचा शेवटपर्यंत जुळवण्याचा प्रयत्न राहणार.
बाळासाहेब, शरद पवारांनी आता एक स्टेटमेंट केलं की वंचितला 4 ते 5 जागा आम्ही देऊ शकतो.
अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही. माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर धैर्यवान फुंडकर बसलेले आहेत, तिथे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्याबरोबर संपर्कात आहे. या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं होतं, तिकडनं काही निरोप आलेला आहे का? तर त्यांनी असं म्हटलंय मला काहीही निरोप आलेला नाही.
बाळासाहेब, जवळपास 3 ते 4 बैठका झाल्या, तुमचे प्रतिनिधित्व एका बैठकीला आपण म्हणू 2 बैठक, तर 3 झाल्या.
म्हणजे दोन झाल्या, दोन नाही तीन झाल्या मला.
तर बाळासाहेब, वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे हा संभ्रम अद्यापही आहे महाराष्ट्राला, तर तुम्ही काय सांगाल?
तो संभ्रम आम्हालाही आहे की आम्ही निमंत्रक आहोत की घटक आहोत, तो संभ्रम आम्हालाही आहे.
सेक्युलर मताचा बाळासाहेब अजून विश्वास बसत नाही, ही गोष्ट महत्वाची आहे. सेक्युलर वोटर विश्वास बसत नाही जोपर्यंत तुम्ही
मी म्हणूनच म्हणालो की सेक्युलर मतदाराला विश्वासासाठी घेण्यासाठी मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं, याच्यापेक्षा दुसरं पाऊल असू शकतं.
ते बी बरोबर आहे.
बाळासाहेब, अकोल्यात प्रकाश आंबेडकर आहेत, नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुंके वर्धा आणि चंद्रहार पाटील सांगली असे 3 उमेदवार फायनल झाले असं बोललं जाते. त्याचे संकेत स्पष्टपणे तुमच्या पक्षाने दिले, तुमची उमेदवारी तुम्ही स्वतः जाहीर केली.
ते माझी तर उमेदवारी मी जाहीर ही बोलणी ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली होती. आपण वर्ध्याचं जर म्हणत असाल तर मी ती सगळी क्लिप्स ऐकलेली आहे. म्हणजे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी असं म्हण आणि त्या अध्यक्षाच्या पत्रामध्ये आम्ही उमेदवार, हा त्या पत्राचा आशय आहे. दुर्दैवाने त्या आशयाचं असं धरलं जाते की आम्ही म्हणजे वर्धा डिस्ट्रिक्टनी कॅन्डिडेट घोषित केलेला आहे. जी काही आमच्या कार्य करण्याची जी पद्धत आहे त्या ह्याच्यामध्ये जिल्हा कमिटीला उमेदवार डिसाईड करणं किंवा डिक्लेअर करणं हा दोन्ही अधिकार आहे. डिसाईड आणि डिक्लेअर हे एकतर पक्षाचे अध्यक्ष ती करतात किंवा त्यांनी नॉमिनेट केलेली कमिटी आहे ती करते.
Is a decided, ते डिसाइडेड आहे म्हणजे पक्षानं तिथल्या लोकल बॉडीज.
पक्षाने डिसाईडच केलेलं नाहीये. त्यांनी पक्षाध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे की आमची बैठक झाली, आमच्या बैठकीमध्ये अमुक अमुक उमेदवार आहे, हे योग्य आहे, आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार, पक्षाचे सभासद आहेत आणि यांच्यासाठी वाटाघाटीमध्ये आग्रह धरा, असं ते आशयाचं पत्र आहे.
बरं, चंद्रहार पाटलांच्या संदर्भात काय?
आम्ही 8 तारखेला आमची भूमिका त्याबद्दल क्लिअर करणार.
सध्याच्या परिस्थितीत किती जागा आता डिक्लेअर झालेल्या आहेत वंचितच्या?
कोणाच्या? झिरो.
वंचितच्या.
मी एक सॉरी एक
बाळासाहेब, महाविकास आघाडीसोबत जर जमलं नाही तर किती ठिकाणी आपण म्हणजे वंचित बहुजन करून लढणार आहोत राज्यात?
काय कमिटी बसून डिसाईड करू पुढचा कोर्स ऑफ ॲक्शन.
बाळासाहेब, देशभरात आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचा विचार केला तर नरेंद्र मोदींच्या विरोधात
डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे असं मी ऐकतोय मुंबईमध्ये, ते होईपर्यंत मी जरा थांबणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी आमची भूमिका आम्ही असं हे करू.
बाळासाहेब, क्लोजर रिपोर्ट जो आहे अजित पवारांच्या त्या केस संदर्भातला, तो दाखल करण्याला विरोध केलेला आहे आर्थिक गुन्हे शाखेला ईडीनं, तर त्यांच्यावरती टांगती तलवार अद्याप कायम आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, माझं म्हणणं असं आहे की घोटाळा झालेला आहे हा बरोबर आहे. अधिकारी त्याच्यामधले जे आहेत तेही पुढे आलेले आहेत. तिथे असताना एवढंच फक्त मी नमूद करेन या अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून सत्ता बदल होता कामा नये.
पण सत्ता बदल झाला, प्रॉपर ड्युटी न करण्यासाठी त्यांना जी काही कायद्याची सजा आहे त्याला आग्रह आमचा पक्ष धरणार. त्याच्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणतो, एक तर तुम्ही इन्क्वायरी करू नका, करणार असाल तर खऱ्या खऱ्याने करा, उगीच कुणीतरी सांगताय कुणीतरी हे करतंय नाही. सुप्रीम कोर्टाने एका मॅटरमध्ये व्हेरी क्लिअर कट एक जजमेंट दिलेलं आहे. तुमच्यावर प्रेशर येत असेल तर तुम्ही तिथे नोटिंग करा, we are there to protect you. संविधानाने तुम्हाला असं प्रोटेक्ट केलेलं आहे हे बरोबर आहे, पण कोर्टही आश्वासन देते की आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करायला तिथे बसलेलो आहोत. हे दोन आश्वासन असल्यानंतर अधिकारी जर त्याच्या ड्युटीशी लॉयल नसतील तर he will have to pay the penalty. हे कुठेतरी इंट्रोड्यूस केलं पाहिजे. आणि म्हणून म्हणतो त्या अधिकाऱ्यांनी आमची सत्ता येऊ नये एवढं फक्त बघावं.
नाही, म्हणजे शरद पवारांचं वैयक्तिक निमंत्रण आहे तुम्हाला की 6 तारखेला.
आता त्यांनी म्हटलं बैठक, त्यांनी म्हटलं आपण भेटता येईल का, म्हटलं होय, म्हटलं भेटता येईल.
तारीख 6,
6 तारीख की 7 तारीख?
6 तारीख
6 ना?
बाळासाहेब, भाजपा म्हणते या अबकी बार 400 पार आणि आतून ते घाबरलेले आहे, त्याच्यामुळेच अमित शहा अकोल्यात येत आहेत 5 तारखेला. त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
ते 150 सुद्धा क्रॉस करणार नाही हा माझा रिपोर्ट आहे.
अकोल्याच्या संदर्भात, अकोल्यातच का?
मी बिहारलाही प्रचाराला गेलो नाही किंवा उत्तर प्रदेशलाही प्रचाराला गेलो नाही. ते तिथलं 10-10% मतदान मी इकडनं बसूनच फिरवू शकतो, बाई जाण्याची सुद्धा गरज नाही.
बाळासाहेब पवार साहेबांना कुठे भेटणार आहे तुम्ही? मुंबईला का?
ते अजून ठिकाण मला त्यांनी सांगितलेलं नाही, पण मुंबई सोडूनच असेल असं मला वाटते.
मोदी बागेत?
मोदी बागेत तर मी नेहमीच जात असतो.
उद्धव ठाकरेंसोबतची युती कायम आहे का?
दोन मेवण्या राहतात तिथे,
अच्छा
एक नाही दोन. तर हाय बाय हाय बाय चाललेलंच असतं आमचं.
अच्छा.
बाळासाहेब, 5 तारखेला अमित शहा अकोल्यात आहेत, कशासाठी येत असतील? ही बैठक अकोल्यातच का?
मी त्यांनाच विचारलेलं बरं आहे.
नाही तरी तुमचं काही असेल ना मॅडम?
तुम्ही
Thank you.
Thank you.
फ्लॅशबॅकमध्ये जर गेलं तर 19 मध्ये ज्या काही घटनाक्रम जसा होऊ लागला, घडला होता किंवा होत चालला होता, तसाच घटनाक्रम आता थोडंसं 24 मध्ये वाटू लागला.
मतदार डिसाईड करत असतो आउटपुट काय, तर आपण फक्त खेळायचं.